नमस्कार. आज 16 तारीख आहे, 16 मे 2025. मित्र हो, माझ्या गळ्यात गळफास आहे, म्हणजे नक्कीच काहीतरी आज सांगायला आलो आहे मी तुम्हाला. मध्यंतरी बघा, ह्या Bindas Bala या यूट्यूब चॅनलवर एकही व्हिडिओ पडला नाही होता. मी ठरवलेलं पाठच्या वेळी इथे जागेसंदर्भात आमच्या जे उपोषण केलं त्यावेळी आमचे कुडाळचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम साहेब यांच्या विनंतीला मान देऊन आणि त्यांना शब्द दिला होता मी त्यावेळी ते उपोषण सोडलेलं. काय शब्द दिला होता? साहेब जाऊ देत, आता शांतपणे उरलेलं आयुष्य जगतो आणि तुमच्यासारखी माणसं आहेत संवाद साधणारी, त्याच्यामुळे विषयच नाही. आणि त्यांच्यामुळे चांगला संवाद भूमी अभिलेख खात्याशी घडला होता. इतकी वर्ष वाद होता, तो संवाद घडला होता. का तर एका पोलीस निरीक्षक चांगल्या एका व्यक्तीमुळे मगदूम साहेब. आणि त्याचवेळी त्या साहेबांना मी शब्द दिला होता, साहेब ह्याच्यापुढे मी आता वाद करणार नाही, जे काय असेल ते ॲडजस्टमेंट करेन. आणि बघा तेव्हापासून आतापर्यंत एकही व्हिडिओ टाकला नाही. आणि मी तर आता खरं सांगायचं ना, मी असा एक निर्णय घेतलेला की पत्रकारिता आहे ती सोडायची, कारण झोपलेली लोकं खूप आहेत, दर दिवशी किती उठवत राहायचं. आपण आपलं आता नॉर्मल लाईफ जगायचं म्हणून गावाकडे आलो. आता वडिलांची मागेच झाला आहे विषय, कर्ज भरण्यासाठी एकदा इथलं कर्ज क्लिअर झाली की इथूनही कुठेतरी जायचं, दत्तचरणी लीन होऊन भक्ती मार्गावर जायचा विचार केला होता. नको संसार, नको पैसा, नको ती खोटी नाती आणि नको तो मोठा रुबाब, नको ती पत्रकारिता, नको तो सजग नागरिकपणा. शंड बनायचा आणि गप्प बसायचं. पण काय, नियतीलाच जर मान्य नसेल मी शांत राहावं म्हणून कदाचित हा आजचा प्रकार घडला असेल. मित्र, आज काय घडलं बघा. आता दुपारचे साधारण 1 ते 1:30 वाजले. मला सकाळी काकीचा फोन आला, इथे जी काकी राहते तिचा फोन आला आणि तिने मला सांगितलं की असे असे भूमी अभिलेखवाले जमीन मोजणी करायला आले. भूमी अभिलेखवाले म्हटले नाही तिने, ती म्हणाली मोजणी करायला कोणतरी आले. आता लगतचे जे आमचे गोसावी साहेब आहेत ज्यांनी ते प्लॉट घेतला आहे आणि नेरूरकर ना रे, नेरूरकर, अशा दोघांनी त्या बाजूच्या लगतच्या जमिनी घेतल्या आहेत. ठीक आहे, त्यांना काय डाऊट आला असेल म्हणून ते मोजणीला आले, माझा काही विरोध नाही. ज्यांनी पैसा टाकला आहे त्याला त्याचा लाभ घेता आला पाहिजे या मताचा मी आहे. पण मग हा गळफास कोणासाठी आहे? हा गळफास भूमी अभिलेख खात्यासाठी आहे. ओ सुधारणार केव्हा तुम्ही? आज पुन्हा तुम्ही चूक केलात. लगतच्यांना तुम्ही नोटीस न पोचवता तुम्ही डायरेक्ट मोजायला येता. आमचा मोजणीला विरोध नाही, तुम्ही अजूनही काळाबेरच चालू ठेवायचं आहे का? ओ माझ्यासारख्या किती जणांना आत्महत्या करायला तुम्ही प्रवृत्त केला आहेत. रेकॉर्डवर प्रकरणं आली नाही आहेत म्हणून हे सगळं शांत आहे.
आणि मला संपवायचं ठरवलंय काय भूमी अभिलेख खात्याने? आ का आमच्या जमिनी उरल्या सुरल्या किती राहिल्या आहेत ते आता सांगण्यासारखं नाही आहे. काय काय झालंय ते एक लक्षात ठेवा. आज आहे शुक्रवार, येत्या गुरुवारपर्यंत माफीनामा, लेखी माफीनामा कुडाळ पोलीस अधीक्षक कार्यालय कुडाळ पोलीस म्हणजे कुडाळ भूमी अभिलेख खात्याकडून उपअधीक्षक कुडाळचे त्यांच्याकडून माफीनामा जर मला लेखी स्वरूपात नाही आला की आमची चूक झाली, याच्यापुढे अशी चूक होणार नाही. कोणती चूक? जमीन मोजणी संदर्भात आम्हाला नोटीस न पोचायच्या अगोदरच ते तुम्ही घेऊन तुमचा तो दांडा घेऊन फिरताय. आ ही चूक झालेलीच आहे. ह्या अशा चुका वारंवार होतात. तुमचे काय साटेलोटे कशाशी आहेत ते नंतर मी शोधून काढेन, नाही काढत शोधून, मरू देत. आता तर खरा मी रिव्हर्स गिअर घातलाय ना माझ्या ह्याच्यात. आता व्यत्यय कोणी जर आणला आणि मला कोणाची दुसऱ्याची नको आहे आणि दुसऱ्याची आम्हाला नको आहे. मला एकच म्हणायचं आहे, जे करताय ते कायदेशीर करा, कायदेशीर नोटीस द्या. हां, इकडे सगळे आमचे उपस्थित राहणार, बॉर्डरी दाखवणार, वहिवाट दाखवणार, आमच्याकडचे पेपर दाखवणार. आणि मी लगतच्यांना पण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय, भूमी अभिलेखच्या नादाला लागून आपण वैरत्व ठेवूया नको. लगतचे कब्जेदार म्हणजे आमचे तुम्ही शेजारीच आहात. आणि आत्ताच त्या ह्यांची पहिलीच माझी ओळख झाली गोसावी साहेबांशी, नाथपंथी आहेत ते, मी पण दत्तभक्त आहे. तर दोन दत्तभक्तांमध्ये वाद नको आणि वाद होणार नाही. चांगला आमचा संवाद झाला, मी चहा पीत पीत त्यांच्याशी बोललो, म्हणजे माणुसकीचं नातं मी हे केलं. पण आता भूमी अभिलेखला माफी नाही. भूमी अभिलेखवाल्यांनी कसं काय आलात? मागे ठाकरे साहेबांनी कबूल केलंय की सगळ्या जमिनी जोपर्यंत मोजल्या जात नाहीत, सगळेच्या सगळे सातबारे, तोपर्यंत ह्याच्यातले फॉल्ट क्लिअर होणार नाहीत. त्याच्यामुळे आता जर आकणे घालून द्याल तर त्या आकण्या फोल आहेत, त्याला तांत्रिकदृष्ट्या व्हॅल्यू नाही, असं मी लगतच्यांना सांगतोय. आणि लगतच्यांना मी विरोध नाही केलाय, कारण त्यांनाही जरा कळू देत त्यांच्या जमिनी कुठे आहेत तेही त्यांना कळलं पाहिजे. पण मी आज हरकत घेतली आहे ती म्हणजे जमीन मोजणीला हरकत नाही घेतली आहे, कारण ती मोजणी करणार त्याला व्हॅल्यूच नाही. कारण ह्याच कुडाळ भूमी अभिलेखचे सर्वे नंबर 44 3चे दोन नकाशे आहेत. जे नेरुरकर साहेबांना जी काय जमीन विकली गेली आहे त्याचे दोन नकाशे आहेत. असे घोळ घालणारं हे भूमी अभिलेख खातं. माझं लगतच्यांशी वाद नाही आहेत, लगतच्यांशी उलट आम्हाला नातं घट्ट करण्यासाठी त्यांनी हा व्हिडिओ बघावा. आणि माझी पुन्हा अशी भूमी अभिलेखवाल्यांकडे गुरुवारपर्यंत मला जर त्यांचा माफीनामा नाही आला तर मी इथेच हे झाड बघून ठेवा. एक मिनिट, ही निसर्डी गाठ आहे, ही गळपास नाही. मी गळपास घेऊन पत्र लिहिणार, जी काय 99 लाखाची कर्ज आहेत वडिलोपार्जित किंवा ती सगळी भूमी अभिलेख खात्याने भरायची आहेत. कारण माझे वडील जे अडकले आणि आम्ही जे अडकलो ते फक्त भूमी अभिलेख खात्याच्या गलथान कारभारामुळे. एवढंच मला सांगायचं आहे. हा लोकेशन बघून ठेवा. आणि मला वाटतं हा इथे आज मी sucite पॉईंटच जाहीर करतो.
की शासनाच्या ज्या खात्याकडून एखाद्यावर अन्याय झाला तर जाळून घेऊ नका, काही करू नका, इथे या, मी इथे हा गळफास लावून ठेवतो सुंदरपैकी, किंवा बाजूला नदी आहे बघा, इथे बाजूला नदी आहे, नदीत येऊन उडी मारा, संपवून टाका स्वतःला. पण मला अगोदर सगळी कल्पना द्या, तुमच्यावर कोणत्या खात्याने अन्याय केला आहे. जाऊ देत, आता आपण suicite piont जाहीरच करून टाकतो. हा मी sucite piont तयार केला, ओके. आणि हे सुंदरसं झाड आहे, ते मला आणि माझ्यासारख्यांना न्याय मिळवून देण्यासाठी वापरूया. पत्रकारितेत तर आमची पत्रकारिता मातीतच गेलेली आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. पत्रकार सगळे माझ्यावर भांडले तरी चालतील, या पत्रकारितेचा पण मला वीट आला आहे. पण एक कॉमन माणूस जो अन्याय सहन करत नाही तो म्हणून मी माझी ओळख निर्माण करेन. मग याच्यापुढे मला पत्रकार म्हणून कोणी हाक पण मारू नका आणि मी आयडेंटिटी पण ती आज पुसून टाकतो. काय नाही त्या पत्रकारितेचा उपयोग. पार्ट्यांसाठी पत्रकारिता चालते फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यात, पार्ट्यांसाठी. सगळे पत्रकार माझ्या विरोधात गेले तरी चालतील. जे निधड्या छातीने काम करतात त्यांच्यासाठी इथे welcome आहे. मी पुन्हा एकदा मुद्दा जरा भरकटला असं म्हणू नका, माझ्या वेदना आहेत ते व्यक्त करतो. मला कोणत्या संघटनेची गरज नाही, कोणाची गरज नाही. निसर्गाच्या सान्निध्यात सांगतो, एकच सांगतो, या ईश्वरी कृपेची मला साथ आहे आणि तेवढी पुरेशी आहे परिवर्तन करायला. चला भूमी अभिलेखचा पर्दाफाश करूया. आणि भूमी अभिलेख खात्याने आमच्या या प्लॉटमध्ये सर्वे नंबर 44 3मध्ये, सर्वे नंबर 43 3मध्ये आणि सर्वे नंबर 46 2 3मध्ये नोटीस न देता का प्रवेश केला, का प्रवेश केला, का प्रवेश केला, त्याची उत्तर दिली पाहिजे येत्या गुरुवारपर्यंत, लक्षात ठेवा. नमस्कार, जय हिंद, जय भारत, वंदे मातरम, भारत माता की जय.